सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी भाग्यश्री. माझ्या TOP मराठी शिवणकलामध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण काठपदर साडीवरील ब्लाऊजची खूप सुंदर अशी बाही डिझाईन बनवणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथं ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे आणि नखी पण कट करून घेतलेली आहे. पेपरवरती बाही कट केलेली आहे आणि अस्तरची पण पूर्ण बाही उंचीला कट करून घेतलेली आहे. लांब बाहीची डिझाईन आहे ही. तर इथं कसं कट केलेलं आहे ते मी तुम्हाला अगोदर थोडंसं माप सांगते. तर इथं ब्लाऊजचे काठ कट करून घेतलेले आहेत. काठ जो आहे तो अगोदर किती इंचाचा आहे तो आपल्याला मोजायचा आहे. काठ आहे आपला साडेचार इंचाचा. तर शिवून हा चार इंच तयार होतो. वरच्या साईडने पाव इंच आणि खालच्या साईडने पाव इंच शिलाईमध्ये जातं, चार इंचाचा तयार होतो. आणि इथं पेपरची एक बाही कट करून घेतलेली आहे. तर तिची उंची बघूया. तर तिची उंची आहे साडेसहा इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन घेतलेला आहे मी एक इंच. तर इथं थोडंसं व्यवस्थित सांगते. तर मला बाहीची उंची तयार करायची आहे साडे दहा इंच. काठ जो आहे तो आपला चार इंचाचा तयार होणार आहे. तर इथं अगोदर मी साडे दहा इंच लिहून घेते. आता याच्यामधून आपल्याला मायनस करायचा आहे काठ जो आहे तेवढा, म्हणजे चार इंच. मग राहिले किती इथं साडेसहा इंच. जो आपल्याला ब्लाऊज पीसचा जो कपडा घ्यायचा आहे तो प्लेन वाला, तो आपल्याला साडेसहा इंचाचा घ्यायचा आहे. तर तसंच इथं बाहीची उंची घेतली साडेसहा इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन एक इंच असं मिळून इथं पेपर कट केलेला आहे. इथंपर्यंत तुम्हाला समजलंच असेल की आपण बाहीची उंची कशा पद्धतीने घेतलेली आहे. तर ही पेपरवरती आपल्याला बाही कट करणं गरजेचं आहे. त्यानंतर इथं आपण बाहीची रुंदी बघूया. तर तर इथं बाहीची रुंदी घेतलेली आहे साडेनऊ इंच. चौतीस साईजच्या ब्लाऊजसाठी ही बाही तयार करत आहे. त्यानंतर समोरचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर समोरचा आकार मी ज्यावेळेस बाही तयार करेन ना त्यावेळेसच कट करणार आहे, आत्ताच नाही. तर आता इथं ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे, तो किती घेतलेला आहे तो आपण थोडंसं बघूया. तर इथं ब्लाऊज पीसचा कपडा रुंदीला दोन बाह्याला जेवढा कपडा लागतो ना तेवढाच कपडा आपल्याला एका बाहीसाठी लागणार आहे. तर असं डबल फोल्ड केलेला आहे तो कपडा बाही म्हणजे ब्लाऊज पीसचा, आणि त्याच्यावरती ही पेपरची बाही ठेवलेली आहे. म्हणजे पेपरची बाही जेवढी आहे ना त्याच्या दुप्पट आपल्याला ब्लाऊज पीसचा कपडा पाहिजे. आणि इथे दीड इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे आणखी ब्लाऊज पीसचा कपडा. तर अशा पद्धतीने आपल्याला एका बाहीसाठी खूप जास्त कपडा लागणार आहे. तर अशा दोन बाह्या तयार करण्यासाठी आपल्याला चार बाह्याचा कपडा इथं लागतो. चार बाह्याचा कपडा घेऊन आपल्याला फक्त इथे दोन बाह्या तयार करायच्या आहेत. आणि इथं अस्तरची बाही जी आहे ती आपण बरोबर साडे दहा इंचाची अशी तयार करून घेतलेली आहे. शिवून साडे दहा तयार होणार आहे. आणि आता इथं सेंटरवरती आपण छोटे कट देऊया किंवा रेष ओढून घेऊया सेंटरवरती.
आता आपल्याला सेंटर पासून दोन दोन इंचावरती आपल्याला पाच पॉइंट द्यायचे आहेत. खालच्या साईडने, वरच्या साईडने, चारही साईडने आपल्याला दोन दोन इंचावरती असे पाच पॉइंट द्यायचे आहेत. जर तुमच्याकडे ब्लाऊज पीसचा जर कपडा कमी असेल तर तुम्ही तीन चार असे पॉइंट देऊ शकता. मी इथं पाच दिले आहेत तर तुम्ही त्याऐवजी दोन तीन चार असे तुमच्या कपड्यानुसार तुम्ही तिथे पॉइंट देऊ शकता. एका साईडने दिले, आता दुसऱ्या साईडने पण असे सेम पाच पॉइंट द्यायचे आहेत. पलटी करून दुसऱ्या साईडने घेऊया इथं. आणि हो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट, माझ्याकडे सर्वच प्रकारच्या रेडीमेड ब्लाऊजचे पेपर कटिंगचे पॅटर्न आहेत. अठ्ठावीस साईज पासून पन्नास साईज पर्यंत सर्वच प्रकारचे आहेत. साडेपाचशे पासून सुरुवात आहे. कॅश ऑन डिलिव्हरीने सुद्धा तुम्हाला घरपोच मिळणार आहे. ज्यांना ऑर्डर करायचं आहे त्यांनी स्क्रीनवर व्हॉट्सअप नंबर दिसत आहे, त्याच्यावरती मला मेसेज करा. पॅटर्नवरून ब्लाऊज परफेक्ट येतात आणि कटिंग करायला खूप कमी वेळ लागतो. चार ते पाच मिनिटांमध्येच ब्लाऊज कट करून तयार होतं. करा मग व्हॉट्सअपवर मेसेज. तर इथं पॉइंट देऊन घेतलेले आहे, तर आपल्याला इथं प्लेट्स द्यायच्या आहेत. जे सेंटरवरती रेष ओढलेली आहे ना तिथंपर्यंत आपल्याला प्लेट्स द्यायचे आहेत. तर एक बाही तयार केलेली आहे, प्लेट्स व्यवस्थित चेक करून करायचे आहेत. म्हणजे एकत्र जे जमा करणार आहोत ना ते बरोबर दोन्हीचे समोरासमोर पाहिजेत. तर अशा पद्धतीने आपल्याला प्लेट्स ज्या ठिकाणी आपण पॉइंट दिलेला आहे ना त्या पॉइंटवरती उचलायचंय आणि असं एकमेकांवरती आपल्याला ठेवायचंय. हे खालच्या साईडने, आणि इथून आपण शिलाई देऊन घेऊया. एका साईडने प्लेट्स ज्या असतात त्या एकमेकांवरती असतात आणि वरच्या साईडने प्लेट्स ज्या आहेत ना त्या थोड्याशा अशा अर्धा अर्धा इंचावरती लांबून असतात. तर दुसऱ्या पण साईडने सेम तशाच प्लेट्स आपण एकमेकांवरती ठेवूया आणि वरच्या साईडने पण प्लेट्स व्यवस्थित करायचं आहे. याच्यापेक्षा जास्त पण प्लेट्स तुम्ही घेऊ शकता. जेवढ्या जास्त प्लेट्स घेताल तेवढा जास्त कपडा लागणार आहे, जेवढ्या कमी प्लेट्स घेताल तेवढा कपडा कमी लागणार आहे. दुसऱ्या पण साईडने आपण शिलाई देऊन घेऊया. खालच्या साईडची बाजू तयार झालेली आहे, तर आता आपण वरच्या साईडने इथं शिलाई देऊन घेणार आहोत. तर तुमच्याकडे टाचण्या वगैरे असतील तर त्या अगोदर तुम्ही लावून घ्या अर्धा अर्धा इंचाच्या अंतराने, किंवा असं डायरेक्ट जरी शिलाई दिली तरी अर्ध्या अर्ध्या इंचाचा गॅप सोडायचा आणि असे प्लेट्स व्यवस्थित सेट करून आपल्याला शिलाई देऊन घ्यायचंय. अगोदर तुम्ही टाचण्या लावून पण ठेवू शकता, नंतर शिलाई देऊ शकता. एका साईडने शिलाई देऊन झालेली आहे, तर याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या पण साईडने शिलाई देऊन घ्यायची आहे. बरोबर सेंटर बरोबर आपल्याला ह्या प्लेट्स ठेवायच्या आहेत. खालचा पॉइंट आणि वरचा पॉइंट बरोबर अशी मिळवूनच घ्यायचे असतात.
हे पहा, या पद्धतीने आता आपण शिलाई देऊया. खूप मस्त अशी बाहीची डिझाईन आहे, दिसायलाही खूप सुंदर आणि बनवायलाही खूप सोपी आहे. फक्त एवढंच की कपडा जास्त लागतो आपल्याला यासाठी. तुम्ही नेटच्या कपड्याचा सुद्धा करू शकता. आता मी तुम्हाला एक राय देते, जर तुमच्याकडे साडीतील कपडा किंवा ब्लाऊज पीसचा जर कपडा कमी असेल तर तुम्ही इथं नेटचा सुद्धा कपडा आणून, म्हणजे ब्लाऊज पीसचा जो कलर आहे त्याचा सेम कलर आणून नेटचा कपडा तुम्ही यूज करू शकता इथं या प्लेट्ससाठी. तर आता इथं मी पेपरची बाही घेतलेली आहे, बरोबर सेंटरवरती ठेवली आणि आता इथून शिलाई देऊन घेऊया. तर इथं मी कार्डशीट पेपर घेतलेला आहे, तर तुम्ही इथं न्यूज पेपर वापरू शकता. न्यूज पेपरच वापरा, कारण काढते वेळेस व्यवस्थित काढता येतं. सर्व साईडने शिलाई देऊन घेतलेली आहे. तर आता आपल्याला एक्स्ट्रा कपडा कट करून टाकायचा आहे. या बाहीला फुगा येत नसतो, फुगा जर आला तर प्लेट्स व्यवस्थित दिसत नाहीत, त्यामुळे फुगा नसतो. हे एक्स्ट्रा जे घेतलेलं आहे ते यासाठी घेतलेलं आहे की आपल्याला शिलाई म्हणजे पेपरचा जो भाग आहे तो व्यवस्थित ठेवून शिलाई देता यावी यासाठी असं एक्स्ट्रा ब्लाऊज पीसचा कपडा घेतला होता. सर्व साईडने मी एक्स्ट्रा कपडा कट करून टाकला. वरच्या साईडने असा लुक येतो, हे पहा. थोडंसं याच्यावरती प्रेस करा किंवा हाताने फिरवून घ्या. आता आपल्याला काठ घ्यायचे आहेत. काटाची खालच्या साईडने सरळ बाजू, वरच्या साईडने उलटी बाजू इथे ठेवूया आणि पाव इंचावरती शिलाई देऊन घेऊया. त्यानंतर दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. जो आपण काठ लावलेला आहे ना त्यावरून आपण दाब शिलाई देऊन घेऊया. दाब शिलाई देऊन झालं की उलट्या साईडने करायचं आणि हा जो आपण पेपर लावलेला आहे तो पेपर हळू काढून घ्यायचा. आता आपल्याला अस्तर लावायचा आहे. अस्तर खाली ठेवलेलं आहे सरळ साईडने. आता इथून आपण पलटी करून घेऊया. म्हणजे वरच्या साईडने ब्लाऊज पीसची जी आहे म्हणजे बाहीची सरळ बाजू येते आणि खालच्या साईडने अस्तर जातं. आणि इथून एक शिलाई देऊन घ्यायचंय आणि नंतर वरच्या साईडने एक आपल्याला शिलाई देऊन घ्यायचंय. अस्तरच्या साईडने करून शिलाई देऊन घ्या किंवा असं वरच्या साईडने शिलाई देऊन घेऊ शकता तुम्ही. प्लेट्स ज्या आहेत त्या व्यवस्थित सेट झाल्यात की नाही ते बघायचं किंवा एकदा प्रेस फिरवून घ्या. प्लेट्स व्यवस्थित सेट होतात. प्रेस करते वेळेस जास्तही तिथं गरम नाही करायची प्रेस, त्यामुळे काय होतं प्लेट्स व्यवस्थित बसणार नाहीत, जास्त चपटा होतात, व्यवस्थित वाटणार नाहीत. थोड्याशा अशा फुगीरच पाहिजेत प्लेट्स, म्हणजे छान दिसतात. तर इथं बरोबर इथं सेंटरवरती मी एक लेस लावून घेते, इथल्या शिलाया पण दिसणार नाहीत आणि लुक पण छान येतो. इथं या पद्धतीने नाजूक अशी लेस लावून घेतलेली आहे. जर तुम्हाला खालच्या साईडने लेस लावायची असेल तर तुम्ही खालच्या साईडने सुद्धा लेस लावून घेऊ शकता. तीच लावा किंवा दुसरी अशी लेस लावली तरी चालतं, परंतु मी नाही लावणार, मी फक्त तुम्हाला दाखवले. तर इथं आपली बाही तर तयार आहे. दुसऱ्या पण बाहीला लेस लावायची राहिलेली आहे, ती अगोदरच तयार करून घेतली होती मी. इथं समोरचा आकार कट करून घेत आहे, दोन्ही पण बाह्या एकमेकांवरती ठेवलेल्या आहेत. मग समोरचा आकार कट केला की थोडंसं प्लेट्स ज्या आहेत त्या म्हणजे त्याची शिलाई उकलली जाते. मग इथे एक आणखी एक शिलाई देऊन घ्यायचं समोरच्या आकारासाठी. प्लेट्स व्यवस्थित सेट करत समोरचा आकार जो आहे तो नंतर शेवटी कट करून घ्यायचा, नाहीतर मग दोन्ही बाह्या जर एकाच हाताच्या तयार झाल्या तर मग खूप अवघड आहे. म्हणून आपल्याला असं शेवटी कट करायचं असतं समोरचा आकार. तर या पण बाहीला मी लेस लावून घेते. आणि इथे एक छोटंसं आतमध्ये शो बटन लावायचं, तुम्ही अशा पद्धतीने शो बटन लावू शकता किंवा असं एक सेंटरवरती पण इथं लावू शकता, छान दिसतं. जर शो बटन लावायचे नसतील किंवा मणी लावायचं असेल तर मणी जरी लावलं तरी चालतं, किंवा पॅच वगैरे काही असतील तर ते सुद्धा लावू शकता. हे पहा फायनल लुक असा येतो बाहीचा, अगदी सुंदर दिसते. तुम्ही पण बनवून पहा तुमच्या ब्लाऊजसाठी ही डिझाईन. तर मग कशी वाटली ही आजची डिझाईन नक्की मला कमेंट करून सांगा. चला मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.